जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा पाटेगाव येथील कुमारी शुभदा रोहन शिंदे हिचा जवाहर नवोदय विद्यालय कन्नड येथे निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना शुभदाने भावनिक होत विद्यार्थ्यांना तिने कसे यश संपादन केले याविषयी सांगितले. विस्ताराधिकारी मुख्तार शेख साहेब यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना शुभदाकडून प्रेरणा घ्यावी असे सांगितले. माजी केंद्र प्रमुख सुभाष शिंदे सर यांनी विद्यार्थ्यांनी कष्ट करून यश संपादन करावे असे सांगितले. शुभदाची पालक तसेच वर्ग शिक्षिका मनीषा जाधव यांनी देखील सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अर्चना देशमुख यांनी शुभदासाठी एक कविता तयार करून तिला शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी मुख्तार शेख साहेब तसेच माजी केंद्र प्रमुख सुभाष शिंदे, मुख्याध्यापक तथा केंद्र प्रमुख दिलीप थोटे, शुभदाचे पालक रोहन शिंदे सर, आजोबा बबनराव शिंदे, गावातील नागरिक दिलीप सवने, कृष्णा करपे, रामदास घोडके, किरण क्षीरसागर, शाळेतील सर्व शिक्षक श्रीमती भावना पवार, मनीषा जाधव, अर्चना देशमुख, लक्ष्मण तहके, प्रशांत खताडे, अंकुश मस्के, अंगणवाडी ताई अर्चना रावस व शाळेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. लोकमन न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.